एक दिवस लक्षात ठेवा, मी मेलो तरी लक्षात येईल तुमच्या की शेती ज्याच्या नावाने तो भारतातला एक नंबरचा राजा असेल. विठाला विठाला. आता काळ शेतकऱ्याचा येणार आहे. मजूर ह्या बोटावर थुका, त्या बोटावर, त्या बोटावर. आमचा कापूस फवारायचा होता. मी कीर्तनाला आलो, गरीब कमी पडल्यामुळं दुसऱ्या पट्टीत कापसाला फवारायला दोन रोजदार पाठवले. ते म्हणले महाराज आम्ही 500 घेऊ. म्हणलं 550. मला काय देवीचं तेल देईल आणि भूत्याला घाईला दोन चार पाया पाड्या की झालं. मी म्हणलं दोघांमध्ये 1100 रुपये देतो, पण फवारा चांगलं. औषध मागायचं 4,500 रुपये लिटर, 4,500 रुपये लिटरचं औषध आणि 5 लिटर पेट्रोल दिलं. त्याला 1100 नगदीत दिले आणि पेट्रोलही घेऊन दिलं. फवाऱ्यात भरून बिरून सगळं पद्धतशीर शेतापाशी नेऊन दिलं. मी कीर्तनाला निघून गेलो. नेमका 2 दिवसांनी पाऊस पडला होता, वापसा कुमट झालती वापसा. पाळी काही चलत नव्हती पण फवारा चलत होता. रोजदार किती हुशार, फवारा चालू करून लिंबाखाली ठेवून द्याला. सगळं तेल संपूस तर फवारा बंद होऊ द्याला नाही. मी शेजाऱ्याला विचारलं फवारा चालू आहे का, ते म्हणलं आवाज यायलाय, फवारा बंदच नाही. मी म्हणलं रोजदार चांगले, माळकरी म्हणजे होत्या त्याला माळी, पण दारू पित होते. माळकरी होते पण दारू पित होते. अहो लय नालायक हेच माळकरी. गावागणित 4-2 हरामखोर सापडतील गळ्यात. त्या राजाचं नाव होतं नृग नावाचा राजा. भागवतात पण प्रसंग आला, गाई दान दिल्या. पण तो गाई अशा कशा दान देत नव्हता. चांगली गाय, जनलेली गाय, दुधाळ गाय, लातानं हलणारी गाय, चांगली गाय, अशी गाय द्यायची. आपल्या गायी अशाच असतात. आमची इथले एक म्हातारं मरण, म्हातारं मरण गेल्यावर ह्या जुन्या म्हाताऱ्या काही सांगतात, बाजाच्या खाली घ्या आऱ्यात जीव गुतला. बाजाच्या सुंबाच्या आऱ्या असतात ना, त्याच्यात जीव गुतला. आता बाजाच्या सुंबात असल्यावर जर माणसं मेले नसते तर या श्रीमंत लोकांना बाजा पाठीलाच बांधल्या असते फिरले असते. विमानात पण बाजाच, त्याच्या भारीच्या गाडीत पण बाजाच्या ढवळ्या कपड्यावाल्याने. मोठ्या लोक असतील ना ते, पैशावर लोक असतील, त्यांनी संगत बाजा खुले असतात, संगत आपण मरतच नाहीत म्हणलं असतं. असं कुठं काही बी असतं का? बाजावर टाकल्या कुठं माणूस मरत नसतं का? पण खोडी कल्पना. अजून काही यांच्यातला जो सप्त्याला दम नाही, भागवताला दम नाही, रामायणाला दम नाही, शिवपुराणाला दम नाही, तरी याच्यातला अजून गुरुगुण गेलाच नाही. अंधश्रद्धात नो. वारकरी संप्रदाय हा धोपट संप्रदाय, मोकळा संप्रदाय. ह्या मंदिरात गेल्यावर देवाच्या तोंडाला पेढा लावते, देवाच्या हाताने खातो का? चुकीची पद्धत आहे ना. तोंडाला पेढा लावणं म्हणजे पुन्हा मुंग्या देवाच्या अंगावर येणं आहे की नाही? बरं जाऊ द्या, तोंडाला लावला असेल भाव नाही, पण येडा करताना मंदिराच्या मागून पण पेढा तितकी त्या देव मागून खातो का? किती अंधश्रद्धा आहे मला सांगा. नका करू असा आगाऊपणा. कोण म्हणते तुम्हाला? तुम्हाला एक पुन्हा एक मुद्दा सांगतो. महाराष्ट्रातल्या महिला वेष्टी नाही का?
पण पुरुषापेक्षा जास्त आजारी पडतात. याचं एकमेव कारण सांगू का तुम्हाला? ज्ञानोबाराय तुकोबारायचं ऐकत नाही, भंगिरायचं ऐकतात, पांचटायचं ऐकतात, नालायकाचं ऐकतात, हरामखोराचं ऐकतात, म्हणून तुम्ही जास्त आजारी पडतात. ज्ञानोबाराय तुकोबारायांनी उपवास सांगितले फक्त 29, 24 एकादशा सांगितल्या, 5 परवान्या सांगितल्या आणि 30वा उपवास सांगितला फक्त सोमवार. एकादशा 24, सोमवार अर्ध उपवास जेवून आणि 5 परवान्या, त्याच्यापैकी महाशिवरात्री आली, गोकुळाष्टमी आली, नरशिव जयंती, ह्या 5 परवान्या आल्या. याच्या व्यतिरिक्त एकही उपवास ज्ञानोबाराय तुकोबारायाने सांगितलेला नाही. तरी ह्या लवंगाव मंगळवार धरतात. वा वा, लवंगाव मंगळवार, खारकाव बुधवार. कोण्या महाराजांनी सांगितलं मला त्याचं नाव सांगा, त्याला दुपारा सांगतो. साबुदाणा शिल्लक खाल्या काली 3.5 महिन्याच्या मुलीचा लग्न झाल्याच्या नंतर 3.5 महिन्याच्या नंतर गर्भाशयाची पिशवी काढली. अक्षिदा पडल्यावर 3.5 महिन्याला नवरीची गर्भाशयाची पिशवी काढली. तज्ज्ञ डॉक्टरनं सांगितलं उपास जास्त धरीत होती आणि साबुदाणा खूप खात होती म्हणून गर्भाशयाची पिशवी खराब झाली. दोन्ही कुळाला मातीत घातलं का नाही? कोण म्हणते तुम्हाला अशी उपास करा? अहो देव पण ठराविकच मानायचे, देव पण यायचे लय मोठे, शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते केते. एवढी कीर्तन, एवढी भागवत, एवढी रामायण, एवढी प्रवचन, एवढी सत्य असताना आपण सुधरत नाही, कशाला करायचे? मग मोठाले पाकिट महाराजांना द्यायचे, त्याला श्रीमंत करायचे ना आपण असेच. सप्त्याला गुण आला पाहिजे काही ना काही. आजच्या सप्त्या, या सप्त्यातल्या गीता गावातल्या मंडळींनी, महिला मंडळींनी 25 बायकांनी तंबाखू सोडायची तर सप्ताह सफल झाला समजायचं. 25 बायकांनी तंबाखू सोडायची. तुम्ही जर एकही व्यसन सोडत नसाल तर कशाला सप्ताह करायचा? हा, तुमच्या गावामध्ये एक पण नाही बाई. म्हणजे गावाला तसं वरदानच आहे का? तुम्ही खातात फक्त मायला नाही. वा, म्हणजे तुमच्या गावाला काही नियमच आहे का तसा? म्हणूनच होय. बरं, इथल्या पोरी आमच्या इकडे करू. हो नाही, तशा भंगिऱ्या भुंगिऱ्याला नाही करणार. 40-45 एकरवाल्याला देऊ ना आपण, तशाला नाही. हा, जमीनदार न गं. हो, 5 शिक्षक आहेत, 10 एकर जमीन घेता येत नाही. तुम्ही म्हणाले देशमुख साहेब जमीन नाही तो. 45 लाख रुपये एकर जमीन आहे आमची इथं, आणि 40 एकरावाल्याला नको म्हणल्यावर मग काय? हे तंबाखू खात नाहीत म्हणून म्हणायला लागलो. आणि ह्या जमीनदार नग म्हणल्या नग आम्हाला फुकट नग कशात नग. विठाला विठाला.
विनोद सोडून द्या, पण पहिलं गाव ऐकलं की जिथं बायका तंबाखू खात नाही. चांगली गोष्ट आहे. ए मुद्दाम वाक्य टाक रे युट्यूबला, गीता नगरीतल्या ग्रामस्थ मंडळी या महिला मंडळी तंबाखू खात नाहीत. तुम्हाला चला, तरी पण ज्ञानोबाराय तुकोबारायांनी सांगितलेली उपासना तुझ्या बाकीची गरज नाही. अंधश्रद्धा फार विचित्र आहे. बाजावून खाली उतरा, काही संबंध नाही गोष्टीचा. उतरलं बाजावून तरी म्हातारं मरच नाही. मरण गेल्या मग म्हणले याच्या हाताने ज्वारी दान द्या. चार चार पायल्याचे दोन टोपले आणले, उजवीकून एक आणि डावीकून एक थोडं. म्हाताऱ्याला बोलता येत नव्हतं, म्हणजे याचा हात टोपल्यात घाला ज्वारीच्या आणि महाराजाला ज्वारी देऊन टाका. म्हाताऱ्याने विचारलं महाराजाला द्यायची तर हात टोपल्याकडचे बागलात नेले. आठ पायल्या ज्वारी महिनाभर जाती आणि कशाला महाराजाला द्यायची, हात बागलात नेले. तर मग त्या बाया म्हणल्या, बाई घरच्या म्हणल्या, दादा काय ज्वारीत हात घालीनच, महाराजाला ज्वारी देऊ देत नाही. मग ती म्हणली तुमच्या इथं 100-150 गाई येतात, एक गाय द्या महाराजाला. आणि मग ते ताटगीट काढ गायची पूजा करून तर म्हाताऱ्याने पडल्या पडल्या ताट पाहिलं, त्याला बोलता येत नव्हतं. तर सुनान सांगितलं म्हणजे गाय द्यायची महाराजाला. तर म्हातारा म्हणलं मला कोठ्यात न्या, मला न्या, मी देतो, मी. आता म्हाताऱ्याला कुठं चालता येत होतं, बाजच नेली कोठ्यात. बाज गोठ्यात नेल्याबरोबर ते ओरिजिनल शेतकरी होतं, ते असं काय बांधावून शेतकरी, शेतकरी शेतकरीच असतो तो, लय गोड शेतकरी. आता हल्ली काही काही जे गप्पा हाणणारे ते अशीच उठावून शेळ्या राखणारे, त्याला काय कळतं, तिटणीचा कळवा कळणार नाही, अंगुल गाठ कळणार नाही, चाळ्याची गाठ कळणार नाही, शेव कळणार नाही. एक जणाचा बाप मेला आणि पोरग शेतकरी झालं. म्हातारा मेलं जीव गेल्यात निमित्त झालं आणि पोरग शेतकरी झालं. पहिले आवतं गिवतं चट फेकून दिले, बैल पण इकले, सगळं नवेच सरादम, 1.5-1.5 2-2 लाखाचा जोड आणला. आणि मग पाड्याच्या दिवशी आऊत धरतात आमच्याकडे, एक मोडण आणतात पाड्याच्या दिवशी. त्यांनी पाड्याच्या दिवशी मंदिरापाशी आऊत झुकलं, बैल शेतात. तर शेजाऱ्यानं घरी येऊन सांगितलं तुमचे बैल शेतात आले, आऊत कवाशी आले. ते म्हणलं आपला तसा गबाळ्या कारभार नाही, येठण इतकं लांब आहे म्हणला, बैल रानात गेले तरी आऊत पारापाशीच होतं. म्हणजे ट्रॅक्टरच्या दोन टाल्या येठण आणलं. का का गोड शेतकरी पहा बरं कशी शेती करी देऊ, आहे का नाही. खाल्ला काढा मला इकूनच येठणाला पैसे देणं याला, म्हणजे एवढं येठण लावलं, एवढं येठण, इतके असे काय काय असे कोणालाही शेतकरी म्हणत नसते. शेतकरी शेतकरीच असतो. ज्वारीची पेंडी किती दिवशी बांधित असते? मोठ्या एकान सांगू नका, 35च्या आतल्या सांगू द्या. ज्वारी मोठी ज्वारी असेल ना तुमच्याकडे, किती दिवशी बांधित पाळल्यावर?
दोन पद्धती आहेत. कडबा जर ठोकर असेल तर 2 दिवसांना वाढ होतो आणि बारीक असेल तर 2 दिवसांना आधी येतो. आणि लयच मुरमुऱ्यावानी येत असेल तर मग बुडातला घेऊनच बांधावा लागतो. पण कसा बांधावा, किती आळे टाकावा, किती पाय द्यावा, कोण्या पायानं पाय द्यावत जावा, कोणीकडचा आळा कोणीकडे टाकत जावा, हे फक्त जुन्यांनाच कळलं, जुन्यांनाच कळलं. हे कालांतरानं काय करतील, ज्वारी कापतील, गंज घालतील, कुटर मशीन आणतील, तिथंच बारीक करतील आणि भोताईनं भरून घरी नेतील, बांधायचं कामच होणार नाही. इतका काळ बदलला. मग काय होते, सूत्र लक्षात नाही याच्याकरता आपण शेती खराब म्हणतो. शेती खराब नाही, आपले सूत्र बिघडले, आपल्याला काम करावं असं वाटत नाही. चला, गाईच्या गोठ्यात नेलं जुना शेतकरी, त्याला जनावराच्या आजाराचं ज्ञान होतं. शेतकऱ्याला साधं समजायचं नाही. गाईला सोट लोंबल्याच्या नंतर त्याला कळतंय गाईला अमकी अमकी वस्तू दाखवावी. शब्द थोडा कठीण आहे, महिला पुढे त्याच्याकरता वापस घेतो. गाईचा दोर लोंबला असेल तर शेतकऱ्याला कळतं आता गाईच्या गोठ्यात बास टाकावं, 4 दिवसाच्या आत गाय जणती. काय डोकं असेल शेतकऱ्याचं. मुंग्या जर अंडे घेऊन तोंडातून बाहेर पडत असतील, तोंडात अंडे घेऊन खालच्या मुंग्या बिळातल्या बाहेर येत असतील तर शेतकऱ्याला कळतं 3 दिवसापर्यंत पाऊस येतोय. म्हणजे इतकं मुंगीचं सुद्धा ज्ञान ज्याला आहे, प्राण्याचं सुद्धा ज्ञान ज्याला आहे, त्याला शेतकरी म्हणतात. तरी पण या शेतकऱ्यांना अजून ढवळ्या कपड्यावाल्यांना शेतकऱ्याची दया येत नाही. किती शोकांतिका लक्षात घ्या. अजून त्यांना कुठं कळतंय आपल्या शेतकऱ्यांचं काही कळत नाही, कळत नाही. कळावं त्यांना. विटेवरच्या मालकाने त्यांच्या अंतःकरणात बुद्धी द्यावी आणि शेतकऱ्याचं भलं करावा अशी दया त्यांच्या अंतःकरणात यावी अशी मालकाच्या चरणी प्रार्थना. गाईच्या गोठ्यात ते म्हातारा नेलं. म्हाताऱ्याची बाज गाईच्या गोठ्यात फिरत होती. त्यानं 2-3 बाऱ्या इकडं तिकडं इकडं तिकडं गाई पाहिल्या आणि म्हणला ती गाय देऊन टाका. पोरगं म्हणलं गाय तर लय सुधारलेली, बाबा कस काय द्यायलेत आपले. पण पोराला काय माहित होतं बाबाला कस काय गाय द्यायलेत ते. मग गाय देऊन टाकली. देवबाप्पाला गाय दिली, गंध अक्षदा लावल्या, हार घातला, देवबाप्पा गाय घेऊन गेले. आणि सुनाने विचारलं, मामा गाई बाकीच्या खराब होत्या आणि तुम्ही तयारच गाय दिली. तुला नाही माहित नाही. तर सून म्हणली कस काय माहित? असं बोट केल्यावर त्यानं शेपूट, असं बोट केल्यावर शेपूट, शेपटीच्या जाग्यावर काळं शेण होतं. काळं शेण काळं होत नसते. काळं शेण झालं की निकाळ्या झाला, निकाळ्या झाला म्हणजे गाईला ताप आली, 16 घंट्यात गाय मरत नाही. तिसऱ्या टप्प्यात निकाळ्या गेला. देवबाप्पाला गाय दिली. पहाटे देवबाप्पाच्या मंडळी उठल्या तर गाय मरून पडली. देवबाप्पाला फायदा काहीच नाही. जेसीबीला 1600 रुपये द्यावा लागले गाय पुरायला. 1600 रुपये गाय पुरायला जे देवबाप्पाला द्यावा लागले. रस्त्यात टाकावं तर लोक म्हणते ना देवबाप्पाला कळतं का कुत्र्याने गाय खाल्ली ना, हाय का नाही, पुरावं लागेल. मग ते अशा गाई दान दिल्या का नरकानं? नरक होता. आपलं काम असं असतं, काही बी दान देणं असंच. <laughs> आपलं काम इतकं चतुराईचं. राम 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 राम. एका बाईच्या भाचीला पोरग नव्हतं आणि तिनं सटवाईला नवस केला, हे सटवाई आमच्या भाषेला पोरग होती, तुला सहा पायाचं घोडं वाहीन. तो सटवाईनं कपाळात हाणून घेतलं. चार चार पायाचे घोडे पाहिले पण सहा पायाचे घोडं. सटवाई पांडुरंगाकडे गेली आणि देवाला म्हणली, देवा काही म्हणा तिच्या नशिबात नसलं तरी द्या, पण मला सहा पायाचं घोडं वाहणार आहे. देव म्हणला नशिबात द्या ना म्हणे देवा, मला सहा पायाचं घोडं भेटन. आणि दिलं पोरग. पोराला संडास लागली, सकोन पाहिला तर सटवाई निघली. आणि मग ते म्हणल्या, बाई सटवाईचा नवस राहिला ना. मग ते बाजा लावला, अंक लावला, निवत बोन सटवाईला सगळं. तर सटवाई इतकी खुश होती, म्हणजे आज मला सहा पायाचं घोडं पाहायला भेटणार, सहा पायाचं घोडं. तर जिनं नवस केला तिनं फणी संगत नेलती. सटवाई पशी डोस काही विचारलं आणि खपक्या घोडं टाकलं पुढं. हो, मोठ्या वाला सहा पाय असते ना, अशी कपाळच बुडलाली सटवाई. Bye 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 उच. मला आता कळालं म्हणे सहा पायाचं घोडं कसं असतं. तो काय माणसं आपले हुशार देव जाणे. <laughs> हुशारीला मिळत नाही आपल्याकडे. एक बाई म्हणली, महाराज माझ्या पुतण्याला पोरग हो द्या. मी मला मसुबाला म्हणली तुला तरफडा वाईन. तरफडा. तो मसुबा म्हणला तरफडा नावाचा जीव मी पाहिलाच नाही बा. दिलं मसुबान पोरग. नवस फेडायला बाई आली, म्हणली बाई नवस फेडा ना. बाईनं काय नाही कापसाचं बोण दुसऱ्याच घेतला होता कापूस, सरकी काढून टाकली ना असा रुवायला इतका इकडे इकडे तिकडे पुढे इकडे असा पीळ द्याला, असा पीळ द्याला, असा पीळ द्याला आणि मसुबाच्या पुढे टाकून द्याला. बरं, मसुबा म्हणला तरफडा आहे, तरफड्या हे तरफडा आहे ना म्हणे, हे तरफडा नाही तर काय गपचीप बसलाक म्हणते द्वारा तरफडायच लागलाय. काय माणसं हुशार. मी भटपण करायचो बाळासाहेब, भटपण करायचं असल्या अभिषेकाला आलो तर पहिले एक जण म्हणला अभिषेकाला काय काय लागतंय, इथून सुरुवात. सांगितलं अशा खारका, अशा वाट्या, अशा सुपाऱ्या. ते दुकान बी स्वतंत्रच असते त्या अभिषेकाचं. आमच्या इथं खारकाला आणि वाट्याला सुपाऱ्याला कमीच, वाट्या म्हणजे खोबऱ्याच्या वाट्या खारकाला कमीच नव्हती, सुपाऱ्याला कमी नव्हती. पण कोणता पाहुणा आल्यावर आम्हाला दुकानावरून सुपारी आणावं लागायची, कारण सुपारी कोणती फोडा फुंगटच, कारण ती सुपारीच अशी असती. टेकली गणानंत गणपते पाणी घाला म्हणलं की मला तू आळीवर येते. ती म्हणली देव बाप्पा माझ्या घरात पाणी टाकू नको, तुझ्या घरात वडा घुसून. अशी सुपारी ती. आणि खारी तर खोबरं तर कोणी कुण काळ, वरून काळ आणि खालून काळ. आणि तुम्ही तुम्हाला खाला आणतात ते एकीकून काळ एकीकून ढवळं आहे का नाही, ते राजापुरी खोबरं असते, देवाला दोन्ही कुण काळ. एक बाई आली म्हणजे महाराज आमच्या नातीचं जमन नाही का नाही, मी कीर्तनापुरतं सांगत असतो. पंचांग गिंचांग पाहिलं तर म्हणलं बाई हिला अमका अमका ग्रह आहे आणि सरस्वतीचा जप करा. संग नातू आणला होता, नोट होती 500ची, खरी होती नोट.
पाय पडून मला नोट दिली. आमच्या घरच्या म्हणलं आपल्याला बसल्या बसल्या 500 आले, तिचा नातू संघ 2-3 खारका दिली. आमच्या घरच्यांनी एकच दिली. महाराजाची बायको आहे ती. आमच्यावर घेतल्यावर लय खसखस पिकली तुमची. तुमच्या लय तुकाराम महाराजाच्या चुलत्या आहेत का? तुमचे तर चेहरे पाहिल्या पाहिल्या कळत आहे. <laughs> आमच्यावर घेतलं, अहो तुम्हाला राग येईन म्हणून तिच्यावर घेतलं, पण तुमच्या बायकायचं सांगायला हे ध्यानात ठेवा. विठाला विठाला. एकच खारीक दिली. 7-8 दिवसात तिच्या नातीचं जमलं. 2 नोटा घेऊन आली. कीर्तनापुरत्या म्हणतो ना, 2 नोटा घेऊन आली. ते नातू सगळंच होतात. म्हणलं दिलं 1000 रुपयात किती खारका येतात. आमच्या घरच्या बचतभर घेतल्या आणि तिच्या नाताला. म्हातारी म्हणली नको महाराज, हाय ना. म्हणलं हाय ना म्हणजे त्या दिवशी दिली तिनं. म्हणजे 8 दिवसापासून तिचा नातू चोखू लागला तरी आठवडीला खारीक लागलीच नाही. म्हणजे काय कडक खारीक असं नाही का, ती गोपती थानायच्या लागी पाखरं उडवायच्याच कामी. आणि त्या खारका पूजेला आणि मागण्या किती असतात आपल्या. नगराजाला गाई दान दिल्या, वाद झाला, सर्वांना ज्ञात विषय. राजाला सरड्याची योनी प्राप्त झाली. याच्यातून मुक्त होण्यासाठी जगाच्या मालकाचं मुख पाहणं गरजेचं आहे. वनी खेळती बाळबल्लवाची, तुरी खोविती मस्तकी पल्लवाची. भगवान आले, पाहिलं देवाला, पाहिल्याबरोबर नरकाची मुक्ती झाली आणि नरक राजा पूर्वपदाला गेला. पण कशामुळं? पाहता श्रीमुख गोविंदाचे विठोबा रखुमाई. भगवान मथुरे जन्माला आले, नंदाच्या घराला.